घेत ऐक,
काय म्हणले होते का तुम्हाला? ह्यो मला छिन्नाल कशाबद्दल बोललाय?
तुम्ही तुम्हाला तेच विचार तुमचं झा-
छिन्नाल बोललं तर हा काय बोलीन का? काही याची हे गोष्ट नाही.
नाही नाही तुम्ही तुम्ही रेकॉर्डिंग दाखवा, आम्ही मान्य करू.
हा मला छिन्नाल बोललाय भावना बहिण, आणि घरी येऊन सैन मग व्हिडिओ काढायला लागला. याची हिंमत बघा किती आहे. आणि काय हा म्हणा, काय तर म्हणा हा वकिलाचा भाऊ आहे, तर हा वकिलाचा भाऊ आहे म्हणून याला एवढी दादागिरी करायला एवढा म्हणजे कायद्या कानून याला एवढा हक्क दिला का?
नाही नाही नाही.
तुम्ही सांगा भावना बहिणो. तुम्ही आता जी क्लिप पाहिली समजा, तर तुम्ही काय म्हणता, बाबा संगीताई नेहमी तुमच्यासोबतच का भांडणं होते, किंवा काय तुम्ही बळच भांडणं करतात का, किंवा काय समजा असं वाटतंयच ना माणसा माणसाच्या मनामध्ये की ही नेहमीच भांडणं करते. तर भांडणं बहिणं एक तुम्हाला सांगते, मला आहे ना एक तर आहे ना खोटेपणा आणि चाबरापणा सहन नाही होते. आणि मला जर कोणी काही बोललं ना मला ते सहन नाही होते. मला रा म्हणजे राग येतोय मला बरं का, पण हा मी अशी बळच कोणाला भांडत नाही आहे, बळच विनाकारण. एक सांगायची गोष्ट म्हणजे झाला असं की काल मला मिरची आणायला जायचं होतं मॉलला, म्हणजे मसाल्याची ऑर्डर आलेली आणि भरपूर म्हणजे मसाल्याची ऑर्डर आली तर गेले मिरची घ्यायला बरं का. मिरची घ्यायला गेले तर हे दोघं जण आहे ना फुल दारू प्यायले होते. जे हे व्हिडिओमध्ये दिसतंय का तुम्हाला, ते फुल दारू प्यायले होते तिथं त्या ह्याच्यामध्ये मॉलमध्ये. आता तुम्हाला तर माहिती आहे मी व्हिडिओ काढते नेहमी, माहिती आहे का नाही तुम्हाला? मग महा काय गुन्हा झाला भावांनो बहिणींनो त्याच्यामध्ये सांगा तुम्ही. एखाद्याचा बोभाटाची बोभाटा तुम्हाला वाटत असेल ही नेहमीच भांडणं करते, ही नेहमीच व्हिडिओ टाकते भांडणाचे कशाबद्दल, तर भावना बहिणं कोणी बळच भांडणं करीत नसते बरं का. आणि मला ना मग डोकं गरम आहे त्याच्यामुळे मी कधी बळच भांडणं नाही करीत. समोरचा जर एखादा शब्द बोला तर मी शांत बसते, पण जर दुस जर दोन तीन शब्द वाईट बोलला आपल्याला तर मग आपण सहन करू शकतो का सांगा तुम्ही. मी मी आपलं मिरच्या घेतले, त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये पूर्ण फुटेज पण आहे ते. तर मी आपल्या मिरच्या घेतल्या, मी कॅमेरा काढला आणि आपला असा व्हिडिओ बनवले. हाय भावांनो बहिणींनो बघा मी आता इकडे मिरची घ्यायला आले, म्हणलं मॉलमध्ये मिरची घेतली. आणि तितक्यात यांचं काय झालं माहिती आहे का, यांनी काय ते थम्सअपच्या बाटल्या काय कॅडबऱ्या ते त्यांच्यासोबत मुलं पण होते दोन लेकरं. मग लहान लेकरं तुमच्या जवळ तर तुम्ही थम्सअप ते कॅडबरी चोरताय का, आईस्क्रीम चोरताय का, तुमच्यात दम नाही तर कशाला आणताय लहान लेकराला? ते थम्सअप का काय एक जण ते थम्सअप चिट चड्डीमध्ये टाकलेली. आणि मी असा व्हिडिओ काढायला लागले, मी व्हिडिओ काढला आणि पलीकडे गेले. आता यांच्यावाला शूट होत होतं. आता तुम्हाला पण माहिती आहे भावना बहिणो, मॉलवाले एवढा मोठा मॉल खोलून बसले तर ते काय असेच नाही खोलून बसलेले. एका साईडला एक कॅमे हे असतोय, रूम असतोय आणि तिथं एक माणूस पूर्ण बघत असतोय तो की इथं काय काय व्हायला लागलंय, काय काय नाही, कोण काय काय चोरायला लागलंय, ती पूर्ण शूटिंग होत असते त्याच्यामध्ये, कॅमेरे लावले असतात. आता ते दोघं जण माणसं आहे ना त्या पलीकडच्या कॅ याच्यामध्ये जाऊन सैन हे करत होते, बघत होते त्याच्यावर काय काय चोरायला लागले तर. आणि फक्त म्हणजे वाट बघून होते की हे समजा बाहेर निघले की यांना धरायचं. तितक्यात मी व्हिडिओ काढला, व्हिडिओ काढला, मी पलीकडे गेले पैसे द्यायला. पैसे द्यायला गेलं तर पैसे द्यायला गेले आणि मी मोबाईल त्यांना दिला. मी मोबाईल बरं का, म्हणजे मोबाईल म्हणजे मी जे ते नंबर नाही का टाकीत की बाबा तुमचं इतकं इतकं सामान झाले नंबर टाका, तर मी नंबर टाकला, दा दाजीनंच नंबर टाकला. मी असं फोन धरून सैना व्हिडिओ काढलेला मी, हाय भावांनो बहिणो बघा मी इथं मॉलला आले असा. आणि यांना हे चालले पळून, हे दोघं जण दारू पिऊन आले फुल, तर यांना पकडलं त्या याच्यामध्ये कुठं का ते दररोज आहे का तिथं, तर यांना त्या लोकांनी धरून हाणलं. धरून हाणलं म्हणजे हाणलं नाही, फक्त त्यांना समजा धरलं की बाबा ते काढा, ते काय काय चोरलंय तुम्ही काढा. त्यांनी मला म्हणजे त्यांनी मला बघितलं होतं व्हिडिओ काढताना, तर याला काय वाटलं माहिती आहे का, ह्या पिदाड्याला बेवड्याला, या नालायक मूर्ख माणसाला, की हिनं व्हिडिओ दाखवलाय आमच्यावाला तिथं दाखवून त्या जाऊन त्या माणसाला, आणि ह्याच्यामुळं आम्हाला पकडले. या मूर्ख माणसाला अक्कल नाही आहे की बाबा तो दिसायला लागलाय, ते लोक दोघं जण बघायला लागले त्या पलीकडच्या रूममध्ये त्याला, त्या दोघा जणाला, आणि याला काय वाटलं हिनंच व्हिडिओ काढलाय आणि दाखवलाय. तर काय झालं माहिती आहे का, काय म्हणतोय माहिती आहे का, पहिलं ते म्हणलेला व्हिडिओ स्टॉप कर, व्हिडिओ स्टॉप कर, ए व्हिडिओ स्टॉप कर, ए मला शिवी दिली त्यांनी. तर मी म्हणलं दादा मी तुमचा व्हिडिओ नाही काढत आहे. मी एवढं पण म्हणले दादा तुमचा, ए दादा मी तुझा व्हिडिओ नाही काढत आहे, मी ती क्लिप पण लावते तुम्ही इथं बघा की ए दादा मी व्हिडिओ तुझा नाही काढत आहे, मी माझा काढायले, मी अशी पण बोलले. आणि मग नंतर झालं ना बाचाबाची, त्या लोकांनी त्याला धक्का दुक्की दिली, एक माणसाने त्याला हाणलं पण तिथं, कारण की फुल दारू प्यायला होता, ऐकत नव्हता. आणि काय तर म्हण वकिलाचा भाऊ आहे, म्हणजे हा व्यक्ती वकिलाचा भाऊ म्हणून हा लोकायला म्हणजे एक विचार करा, हा गुंडागर्दी करायला लागलाय. आणि पुन्हा माया घरी येऊन सैना घरी येऊन सैना व्हिडिओ सुरू केला. आधी मला व्हिडिओ, हा ते पण सांगते, व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिलं म्हणजे मी मटण धुत होते अंगणामध्ये, आणि ते आला डायरेक्ट मला म्हणला ए ए शिवी दिली त्याने मला, शिवनाला म्हणून शिवी दिली, उठ उठ आता बोल ग, ए ए लय हे करत होतीस ना, बोला आता. तर त्यांनी मला शिवीगाळ सुरू केली डायरेक्ट, शिवीगाळ करून सैना. मग नंतर मी जेव्हा त्याला शिवी देण्याचा प्रयत्न केले, म्हणजे आता त्यांनी मला शिवी दिली तर मी पण अशी शिवी द्यायला तर लगेच त्यांनी कॅमेरा सुरू केला की बघा ही बाई कशी शिव्या देते. म्हणजे हा याचा प्लॅन होता की घरी येऊन सैना हिला उचकायचं, हिला शिव्या द्यायच्या आणि मग हिला हिची रेकॉर्डिंग सुरू करायची. बार बार तो मोबाईल लावलो, डी एस पी साहेब डी एस पी साहेब बोलत होता. ते का त्या डी एस पी साहेबाला पण मला बोलायचं आहे की बाबा डी एस पी साहेब तुम्ही अशा लोकाला मोकार म्हणजे अशा लोकाला तुम्ही हे करताय का की बाबा तुम्ही जा एका लेडीजच्या घरी, तिच्या घरी जाऊन सैना कोणी नसताना माझ्या घरी मला शिवीगाळ करा किंवा मला हाना, असं तुम्ही सांगताय का? तुम्ही डी एस पी सरत कोणचे सरत ते मला त्यांच्या त्यांना पण विचारायचं आहे आणि मी त्यांचं पण नाव विचारणार आहे. तर तर मग ते त्याची बाचाबाची झाली आणि आम्ही नेमकं मी त्या मॉलच्या बाहेरच आले भावना बहिणू दाजींनी. आम्ही गपचूप, मी काहीच नाही म्हणले बरं का, तेवढं बोलले. म्हणलं भाई आम्ही तुझा व्हिडिओ काढला नाही, तेवढं बोलले आणि बाहेर आले. तो काय बोलतो माहिती आहे का, झाला का म्हणे तुझा छिनालकीपणा म्हणे, होय ग हां आतमध्ये तर लय टनाटना उड्या धगडे उरव घेत होतीस का म्हणे, हां ते तुझे धगडेत का म्हणे. तो डायरेक्ट मला असा म्हणलाय. आणि हे सगळं त्या फुट त्या याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये हे सगळं क्लिप आहे, कारण की कॅमेरा असा होता वर आणि हे सगळं कॅमेऱ्यामध्ये आहे. मग तुम्ही सांगा, हा जर एका लीडला अशी भाषा वापरतोय, एवढ्या घाण पद्धतीनं शिवी देतोय, जर आज याच्या बायकोला जर कोणी शिवी दिली तर हे काय गपचीप बसन का? मग वाहन बहिण मग कुठं चुकलंय तुम्ही सांगा. तुम्हाला वाटत असेल की संगीताताई बळच भांडणं करती, भांडणं बहिण मी बळच कधीच भांडणं करीत नाही, कधी मी भांडणं करीत नाही बरं. आणि मला वाटतंय नको आपण बळच कोणाचंही, म्हणजे मला नाही आवडत आहे, मला एक तर भांडायचं आवडत नाही. मला कसं वाटतंय कायदा कानूनचा हे नाही झालं पाहिजे, आपल्याकडून अपमान नाही झाला पाहिजे, एक सांगायची गोष्ट. कारण की कायदा कानून हे आपल्या बापाने लिहिलेलं आहे, त्याच्यामुळं मला कसं वाटतंय कायदा कानूनचं कुठंही आपल्यामुळं हे नाही झालं पाहिजे, अपमान नाही झाला पाहिजे. म्हणून आहे ना मी असे हे करीत बसत नसते. तर मग मला तुम्ही सांगा, मला हा एवढा घाणघाण शिव्या द्यायला लागलाय, मग मी शांत बसन का? मी चप्पल काढली भावना बनवून त्याला चप्पलाने झोडलं झोडलं मी तिथं, ती क्लिप पण आहे तिथं त्या याच्यामध्ये. आणि मी त्याला हाणलं दोन चार, त्याच्या तोंडात पण वाढलं चपला आणि त्याचं शर्ट पण धरून खिचलं. त्याच्याजवळ लहान लेकरं होते, त्याच्यामुळं आम्ही जास्त काय त्याला हे नाही केलं. आणि फुल दारू प्यायला होता तो, एवढा दारू प्यायला होता ना तर अतिप्रमाणाच्या बाहेर. मग एवढं झाल्यावर घरी काय यायचं सांगा बरं तुम्ही. घरी येऊन सैन सुद्धा या लोकांनी मला हा मारहाण केली, मग केस धरून ओढलेत ह्या माणसानी, हां माझ्या घरामध्ये घुसलाय. तुम्ही सांगा, म्हणजे आम्हाला इज्जत नाही काय? आम्ही व्हिडिओ काढतोय म्हणून आम्हाला इज्जत नाही का? तुम्ही काही पण शिव्या देता राव, काही पण फुकट घेण्या देण्याचे. मग गलती काय होती भावांनो बहिणू? आज मी बाया पोटासाठी व्हिडिओ करते, करते का नाही? मी आज हे व्हिडिओ टाकले पो म्हणजे मी म्हणलं काय म्हणलं वा मॉल मॉलला मी व्हिडिओ करीन, आणि ते नेहमी करते, मी टाकते का नाही तुम्हाला व्हिडिओ करीन, एखादा ब्लॉग बनवून टाकीन. मी काय मला घेणं देणं नाही आहे, तुम्ही पुरं मॉल चोरा, मला काय करायचं आहे? होय माझ्या बापाचं थोडीन चालले. तुम्हीच चोरी करता आणि तुम्हीच नंतर मला शिवीगाळ करता आणि तुम्हीच माझ्या घरी येऊन सईना डबल मला मारामारी करताय. हां, त्याच्यावर मी एफ आय आर दाखल केलेली आहे, तुम्हाला ते कागद दाखवते. एफ आय आर दाखल झाली त्याच्यावर आणि पळून गेलाय तो. गाडी, स्कूटी, त्याचा मोबाईल इथंच पडलेला आहे, कारण की तो पळता पळता त्या खड्ड्यात पडला आणि त्याचा मोबाईल आणि ती स्कूटी इथंच राहिली. तर मग ते पोलिसांनी घेऊन गेले ते मोबाईल. तुम्हाला टाकते मी याचे फोटो पण, स्कूटीचे फोटो. तर अशी काही गोष्ट आहे. तर भावना बहिणो खरंच सांगायला आले, हे जमाना खरंच चांगला नाही. जेव्हा आपण कुठंतरी आपण जेव्हा पुढं चालतोय, आपल्याला जेव्हा प्रसिद्धी भेटती किंवा चार लोक आपल्याला ओळखत आहेत, तर दुश्मन पण आपले पैदा होते. ही खरी गोष्ट सांगाय तुम्हाला. दुश्मन खूप पैदा होतात. लोकांना याच्यामध्ये मेहनत नाही दिसत हो. फक्त आणि फक्त प्रसिद्धी, आपली प्रसिद्धी आणि आपल्याला पैसा वाटते कसे पुढं चाललेत, तर जळताय लोक. अरे बाबा तुम्ही पण करा ना, कशाला जळताय? हां, काय म्हणावं काय नाही भावना बहिणो. चला बाय, नक्कीच एक एक कमेंट टाका. कालपासून डोकं उठलेलं आहे, आवाज पण बघ बघू शकताय तुम्ही माझा कसा झालाय तर आवाज बसलाय मायावाला. काही म्हणजे मला एकदम असं एक शॉक झाले की मी अरे बापरे की कसले लोक आहेत, नाही काही करून नाही काही बोलून विनाकारण त्या व्यक्तीनं मला शिव्या दिली, शिवीगाळ केली. पण चला तुम्ही बघा व्हिडिओ पूर्ण, नक्कीच कमेंट टाका.